संजय राजाराम राऊत म्हणे की 105 हुतात्म्यांची आत्मा मोदीजींना कधी माफ करणार नाही, मराठी माणूस मोदीजींना कधी माफ करणार नाही. मग संजय राजाराम राऊतला विचारीन, पत्राचालचा मराठी माणूस तुला माफ करणार आहे का? तिकडला मराठी माणसाचा आत्मा तू कधी शांत करणार? कारण का तुझ्याचमुळे त्यांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे. ती मराठी माणसं नव्हती का? म्हणून पहिलं पत्राचाल मध्ये राहणाऱ्या मराठी माणसाबद्दल विचार करा, त्याच्याबद्दल बोला, चिंता करा आणि मगच मोदीजी आणि मराठी माणसाच्या नात्याबद्दल बोलण्याची हिंमत करा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.